समोर छान देवाचा दिवा चालू आहे आणि इथं तुम्हाला दिसतंय का बघा, धूर दिसतोय दरवाजातून. तर छान धूप लावून दिलंय आराध्याने, पण ते कुठे लावलंय मशीनवर. बाहेर पडलेला आहे अंधार, तर वाजलेले सव्वा सात. हॅलो हाय सगळ्यांना नमस्कार. चला सख्या सासू सुना या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे तुमचं. कशा आहात तुम्ही सगळे? चला मस्त असाल, मजेत असाल. आम्ही पण मस्त आहे. तर छान अशी रेसिपी. तर सध्या पाऊस पडतोय आणि वातावरण पण छान आहे. चला म्हटलं तुमच्याशी एक रेसिपी शेअर करू. तर आराध्य खेळतोय आंब्याशी, आंबा म्हणजे कैरीशी आहे, हां खेळत नाही आहे.
खेळत नाही.
तर चला कैरी छान. तर इथं कैरी आलेले आहे भरपूर आहे बघा, इकडं पण आहे, पण आहे ना. म्हटलं तीनच आंब्याचा बघू आधी करून. तर छान गुळांबा शेअर करावा तुमच्याशी. उन्हाळा स्पेशल रेसिपी, गुळाचा गुळांबा, कैरीचा गुळांबा. तर बघू आराध्य काय करतोय नेमकं. अरे सुरीने कापना. बघा मुलं वाढवा ना, हाताला लागलं, हाताला लागलं, हाताला. चला इथं आपण असे सळ किसून घेणार आहे कैरी. वरचं हे साल्ट काढून घ्यायचं. आता ऊन जर असतं ना ताई तर एक रेसिपी परत तुमच्याशी शेअर केली असती. तर हे कातडे आहे ना उन्हात वाळत ठेवायचे आणि त्याच्यात थोडं जाडं मीठ, ते का हे कातडे वाळले का मिक्सरला याच्यात थोडं जाडं मीठ टाकून पावडर करून ठेवायची. जेव्हा आपले तांबे पितळाचे भांडे घासायचे असले का ती पावडर वापरायची. चला बघू आता आराध्य बघा कसा खेळतोय. चला आता याचे साल्ट काढून घेणार, ए हे वरचं हे कातडे काढून घ्यायचे छान.
झाली काय?
तर बघा इथं या साली कैरीच्या, तर या फॅनखाली किंवा उन्हात वाटलं तर सुकत ठेवायच्या आणि छान जाडं मीठ टाकून मिक्सरला दळून याचं प्रेमिक्स करून ठेवायचं. म्हणजे आपल्याला तांबे पितळाचे भांडे घासायला छान ती पावडर उन्हाळ्यात असं करून ठेवायचं वाया जाण्यापेक्षा. चला असे साल्ट काढून झाले कैऱ्यांचे. तर आता किसणीने किसून घेणार आहे. तर बघा असा छान एकसारखा केस पडतो. आता याच पद्धतीने ह्या पण तिन्ही पण कैऱ्या किसून घेणार आहे. तर ह्या अर्धा किलोला जास्त आहेत. चला इथं झालेलं आहे छान कैरी किसून. इथं ठेवलेली कढई. अर्धा किलो कैरीसाठी मी घेतला इथं दीड पावशेर गूळ आहे हा.
बघा अशी पॅकिंग येते. मग त्यातलाच हा गूळ घेतला आहे मी. हा अर्धा किलो कैरीसाठी दीड पावशेर गूळ आहे. कैरी टाकून घ्यायची किसलेली आणि लगेच गूळ घेणार आहे मी. छान परतून घ्यायचं. चला छान एकजीव करून घ्यायचं. गुळाचं पाणी झालं तर गॅस बारीक करायचा आणि बारीक याच्यावर शिजू द्यायचा किस, याचा कैरीचा किस. तर आपण बारीक याने किसलेला आहे तर लवकरच शिजणार आहे. चला इथं छान गूळ मेल्ट झालेला आहे. गूळ छान मेल्ट झाला आहे बघा. तर इथं गुळांबा आपला रेडी आहे. थोडीशी अर्धा चमचा वेलची पूड चवीप्रमाणे आणि बघा छान कलर आला. अजून थोडा थंड झाल्यावर अजून थो हे होऊन जाईल थोडा. चला इथं झालेला आहे आपला गुळांबा छान, बघा मस्त झाला आहे. तर आता हा थंड होऊ द्यायचा आणि मग हवा बंद मस्त काचेच्या बरणीत भरून ठेवायचा. चला गुळांब्याची रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करा सासू सुनांच्या चॅनलमध्ये. आणि नवीन आला असेल चॅनलवर तर सबस्क्राईब करायला विसरू नका. छान अशा गावरान पद्धतीच्या रेसिपी येणार आहे सासू सुना या चॅनलवर. तर इकडं सुनबाईने छान वांग्या वांगे बटाट्याची भाजी बनवली आहे. आणि इथं हा गूळ आहे, तर हा असा पॅक आला होता, तर दोन किलोचे पाकिट आहे. तर इकडे एक किलो आहे आणि इकडे एक किलो आहे. तर यातच आपण गुळांब्याची रेसिपी केलेली आहे. कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आता हा थंड झाला का मग भरून ठेवायचा आहे. चला इथं झालेला आहे आपला गुळांबा. तर कसा वाटला रेसिपी नक्कीच सांगा. इथं आलेले दहीवडे, तर हे आपल्या दुकानचे आहे. तर ही रेसि हे म्हणजे हे भेळीच्या दुकानात मिळतात, स्वीट दुकानात मिळतात. तर तुम्ही खाल्लेले आहे का नक्कीच सांगा बरं का. छान आहे. आणि इथं आहे आपले कोई कैऱ्या कातडे. तर हे छान वाळून याचं तुम्हाला मी सांगितलं आहे वाळत ठेवायचे आणि याच्यात जाडं मीठ मिक्सरला बारीक करून याची पावडर करून ठेवायची तांब्या पितळाच्या भांड्यांना घासण्यासाठी.
म्हणून मी नॅपकिनमध्ये ठेवलं आहे. चला आता या जेवायला. गुळांबा काढून घेतला आहे. इथे वांग्याची भाजी. तर हा गुळ पण शेअर केला तुमच्याशी. तर आवडली असेल रेसिपी तर नक्की लाईक करा, शेअर करा. सासू सुना या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला सगळ्यांना गुड नाईट, शुभरात्री.